तो ये ये किसके तो बम जो करते लोग बड़ा खतरनाक करते सर सर बाकी ये अब हम मतलब कारवाई पद्धतीने काय दुरुस्त करून करतो लोक पैसे देऊन जातात ना, ना, ना दे जाता तुम्ही का खूपच सर्व्हिस देते का त्यांना अशी स्थानक आहे आणि या एसटी स्टँड मध्ये काही घर सुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धानाशिकच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली तिथे मी का या बसस्थानकची तुम्ही पाहणी करा म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकची पाहणी करायला आलो परंतु

प्रवाशांकडनं पैसे भेट असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली त्यामुळे अशा प्रकारे जर या सोलापूर बसामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोय होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा आमचे आमचे जे प्रमुख या ठिकाणचे अधिकारी त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सोलभच्या दौऱ्यावर येतो आहे आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्तक्षता मला दिसली परत आहे त्या पद्धतीनं जर सुविधा दिसल्या सदस्यामध्ये प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करते डेम्पो संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेम्पो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही बहारी करायला पाठवू काही भरारी पात्रता आम्ही पाठवू अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय पाठपुरी आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक Uh, संचालय असताना सुद्धा लोक लघुसंख्येच्या माध्यमातून काही बस स्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे ते सगळं घाणीचं साम्राज्य किंवा जे आपल्या सार्वजनिक शौचालय आहे आणि बापोळी ह्या ज्या पापक सुविधा सर्वसामान्य प्रवेशांना देणं गरजेचं म्हणजे एस टी महामंडळाकडनं गा त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करतो अशा प्रकारे जर काय तक्रार असतील त्यावर अशा काय तक्रार आहेत त्याबद्दल तो माझ्या याच्यावर कारवाई करा विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे मी नाही या बाबतीत म्हणजे कुठली हैकल तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही मला ताबडतोब या सगळ्या सूचना ज्या केलेल्या आहेत अंमलबजावणी करा आणि मला लेखी देखील प्रश्न आमच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे अशी जर काही तक्रार असेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करायला हवी आणि विद्यार्थ्यांना इच्छित स्थळी अंधार बनण्यापूर्वी कसं पोहोचवते त्याची जबाबदारी एसटी महामंडळ म्हणून आमची आहे काही ठिकाणी जे नाके आहेत ते बंद करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलेला आहे परिवहन मंत्री म्हणून मी स्वतः आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे सगळे जे चेक नाके आहेत ते पूर्णतः मी बंद करणार त्यावेळी अनावजी त्या चेक नाक्यावर टोल नाक्यावर चालू होती ती कायमची बंद होती काहीतरी बातम्या हवी ते बातम्या देतात असतात सरकार आहे शेवटी काही वादळ असतात कुटुंबामध्ये सुद्धा महापासामध्ये काही कुटुंबातल्या प्रमुख लोकांचे मतभेद असतात परंतु शेवटी एखाद्या मुख्य व्यक्तीने त्यामध्ये जर सगळ्यांना समजावलं आणि योग्य प्रकारे भविष्यामध्ये परंतु काही गोष्टी असतात काही गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या मंत्र्यांनी आमच्या आमदारांनी सांगितल्यानंतर आमच्या भावना आमची भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर समोर मांडली आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रतिसाद देत त्यावर सगळ्यावर ज्या तक्रारी आहेत तोडगा काढण्याचा निर्णय घेतलेला